मोहिते पाटलांनी भाजप प्रवेश करीत मै भी चौकीदार अशी भूमिका घेतल्यामुळे जिल्ह्यातील सर्वच तालुक्यातील राजकीय समीकरणे बदलली आहेत. भाजपामध्ये आता दोन देशमुखांनंतर आता मोहिते पाटलांचा देखील एक गट तयार होईल. सर्वच सत्ता केंद्रामध्ये आता नवी समीकरणे होतील. उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघातून राष्ट्रवादीतर्फे आमदार दिलीप सोपल यांना उभे करण्याचे नियोजन सुरू आहे. त्यामुळे विधानसभेसाठी याचा माजी आमदार राजा राऊत यांना फायदा होईल. सोपल राऊत वादावर पडदा पडेल अशी शक्यता होती, मात्र याबाबत खुलासा करीत राजा राऊत यांनी स्वतःच सोपलांशी एकदाही हातमिळवणी होणार नाही असं सांगितलं. वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं प्रकाश आंबेडकर हे Solapur लोकसभा मतदारसंघातून उभे राहणार असून त्यांचे पुत्र सुजात यांनी देखील याची घोषणा केल्यामुळे माजी केंद्रीय मंत्री व काँग्रेस नेते सुशीलकुमार शिंदे यांना आंबेडकरांची उमेदवारी डोकेदुखी ठरणार आहे. गेल्या 60 वर्षात काहीच कामे केली नाहीत, 5 वर्षात आम्ही खूप कामे केली. काँग्रेसवाल्यांनी दारू आणि मटणावर त्यांनी निवडणुका जिंकल्या. आता सर्वत्र भाजपामय वातावरण आहे. त्यातच प्रकाश आंबेडकर उभे राहणार असल्यामुळे सुशीलकुमार शिंदे माघार घेतील अशी टीका Solapur चे पालकमंत्री vijaykumar deshmukh यांनी केली आहे. मंत्रालयात सचिव पदावर कार्यरत असलेले विजयकुमार भागवत पवार यांनी राहत्या घरी गळफास घेत आत्महत्या केली. आत्महत्येपूर्वी त्यांनी पत्नीवर देखील गोळीबार केला असून या गोळीबारात त्यांची पत्नी जखमी झाली आहे. पवार यांच्या पत्नीवर Solapur मधील रुग्णालयात उपचार सुरू आहेत. भाजपचे पुराणपुरुष लालकृष्ण अडवाणी यांचे तिकीट कापण्यात आले असून त्यांच्या जागी भाजप अध्यक्ष अमित शहा यांना गुजरातच्या गांधीनगर येथून उमेदवारी देण्यात आली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे वाराणसी तर गृहमंत्री राजनाथ सिंग हे लखनौ येथूनच लढणार आहेत. जम्मू काश्मीरमध्ये गुरुवारी 4 ठिकाणी भारताचे सैन्य आणि दहशतवाद्यांमध्ये चकमक घडली. बारामुल्ला भागात झालेल्या चकमकीत 2 दहशतवादी ठार करण्यात आले. यापैकी एक दहशतवादी हा पाकिस्तानी असल्याचे समोर आले आहे. त्यामुळे नेहमी पुराव्यांसाठी बोंब मारणाऱ्या पाकिस्तानला चांगलीच चपराक बसली आहे. गोव्याहून परतणाऱ्या पर्यटकांच्या क्रुझर गाडीला कंटेनरने जोरदार धडक दिल्यानं झालेल्या अपघातात 9 प्रवाशांचा जागीच मृत्यू झाला आहे, तर 5 प्रवासी जखमी झाले असून त्यांच्यावर जवळच्या हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. Kantilalabhate real estate consultancy presents Ruchika agency. जागा देणे घेणे, प्लॉट खरेदी विक्री, फ्लॅट, दुकान भाड्याने देणे घेणे अत्यंत विश्वसनीयरित्या कमिशन तत्वावर करून मिळेल. 2 BHK, 1 BHK, 3 BHK flat भाड्याने उपलब्ध आहेत. 7/12 उतारा काढणे, जागेवर नाव नोंदणी करणे, वारस नोंद करणे, विभागणी करणे, मोजणी करणे, मृत्यूपत्र तयार करणे, सर्व प्रकारचे पेपरवर्क करणे, रेशन कार्ड संबंधित सर्व कामे करून मिळतील. शॉप ॲक्ट लायसन्स काढून देणे, मॅरेज सर्टिफिकेट काढून देणे इत्यादी सर्व कामे करून मिळतील. संपर्क अंजली मालाणी 8805314991 आणि 9960833767. पत्ता विजयराज टॉवर, शिंदे चौक, राज फर्निचरच्या मागे, नवी पेठ, Solapur.
Yes news Marathi आता मोबाईल ॲपवर. News web portal, YouTube, फेसबुकच्या सर्व बातम्या एकाच ठिकाणी. 71,000हून अधिक सबस्क्रायबर्स, 1 कोटी 45 लाखांवर हिट्स असणारे येस न्यूज मराठीचे मोबाईल ॲप आजच प्ले स्टोअरमधून डाउनलोड करा.